अरे उठ की लवकर, कवर झोपतोय? उठ, त्या घराचं काम बघ की वाई. काय त्या उशीच्या मुक्या घेत बसलाय कवर बी.
झोपू दे की.
सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमध्ये सूरज चव्हाणचा साखरपुडा एंगेजमेंट झालेला दिसतोय. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणच्या लग्नाची वाट अनेक जण पाहत आहेत, कारण की आधी करिअर आणि मग लग्न असं सूरज चव्हाणनं सांगितलेलं होतं. आता त्याचं करिअर झालेलं आहे, मग तो लग्न कधी करणार असा प्रश्न जेव्हा अनेक जण उपस्थित करू लागले होते, त्याचाच आता सूरज चव्हाणचा हा नवा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये तो एका तरुणीला म्हणजे नवरीला हातामध्ये अंगठी घालताना एंगेजमेंट करताना दिसतोय. त्याच्यासोबत त्याची आईसुद्धा आहे आणि इतर काही पाहुणे रावणे दिसत आहेत. आता या संपूर्ण व्हिडिओ मागचं सत्य नेमकं काय आहे हे आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की खरंच सूरज चव्हाणचं लग्न जमलेलं आहे का, नेमकं काय प्रकरण आहे हे आपलं सविस्तर बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हा जो सूरज चव्हाणनं अपलोड केलेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये सूरज चव्हाण एका नवरीला म्हणजे तरुणीला अंगठी घालताना दिसतोय आणि एकंदरीत एंगेजमेंटचा साखरपुड्याचा तो कार्यक्रम आहे असं त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतोय. आणि त्या व्हिडिओमुळं अनेकांनी त्याची दखल घेतलेली आहे. काही वर्तमानपत्र, TV channel यांनी सुद्धा ती बातमी दाखवलेली आहे आणि सांगितलेलं आहे की सूरज चव्हाणचं स्वप्न साकार झालं, त्याचं लग्न जमलं. काही काही जण म्हणतात की सूरज चव्हाणच्या स्वप्नातली अप्सरा सूरज चव्हाणला भेटली आणि काही जण म्हणतात की सूरज चव्हाणचं करिअर पूर्ण झालं आणि आता त्याचं लग्न ठरलं. अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कमेंट येत आहेत आणि सूरज चव्हाणचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता या व्हिडिओ जर आपण पूर्ण पाहिला तर या व्हिडिओमध्ये शेवटला दाखवलं जातं की सूरज चव्हाण हा झोपलेला आहे, त्याच्या हातामध्ये उशी आहे आणि तो म्हणतोय की किती गोड स्वप्न होतं, म्हणजे स्वप्न किती चांगलं होतं असं तो त्या व्हिडिओमध्ये सांगतोय. मग हा सगळा व्हिडिओ एका सिनेमाचा भाग आहे का किंवा एखाद्या नवीन शॉर्ट फिल्मचा किंवा एखाद्या वेब सिरीजचा भाग आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण मात्र आपण जेव्हा या संपूर्ण व्हिडिओ निरखून पाहतो किंवा या व्हिडिओचं तपासून पाहतो तेव्हा समजतं की सूरज चव्हाण कुठला तरी नवीन चित्रपट करतोय किंवा वेबसिरीज करतोय किंवा शॉर्ट फिल्म करतोय आणि त्याचाच एक भाग सूरज चव्हाणनं एक सस्पेन्स म्हणून, ट्रेलर म्हणून सध्या अपलोड केलेला आहे. कारण की खरंच सूरज चव्हाणचा साखरपुडा जर झाला असता किंवा त्याचं जर जमलं असतं तर त्यानं जाहीरपणानं त्या ठिकाणी सोशल मीडियावर फोटो टाकले असते, व्हिडिओ टाकले असते, त्याच्या परिवारातले जे सदस्य आहेत, त्याच्या ज्या बहिणी आहेत, जवळचे मित्रपरिवार आहेत, हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिले असते आणि त्याच्या एंगेजमेंटचा साखरपुड्याचा कार्यक्रम असा लपून छपून झाला नसता. कारण की बिग बॉसच्या घरामधले त्याचे जे सदस्य मित्र आहेत, कलाकार आहेत, छोटा पुढारी आहे किंवा त्यांच्याबरोबर अनेक जे कलाकार आहेत हे देखील त्याच्या साखरपुड्याला त्या ठिकाणी आले असते. म्हणून कुठंतरी वाटतंय की हा जो व्हिडिओ सध्या त्यानं टाकलेला आहे तो त्याच्या सिनेमाचा किंवा शॉर्ट फिल्मचा कोणत्या तरी प्रोजेक्टचा भाग आहे आणि हे त्यानं फक्त ट्रेलर म्हणून, सस्पेन्स म्हणून या ठिकाणी टाकलेला आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण गाजतंय ही फक्त शक्यता आहे. या व्यतिरिक्त खरंच त्याचं लग्न जमलं असेल का, साखरपुडा झाला असेल का, किंवा हा आम्ही सांगतो तसं एखाद्या चित्रपटाचा भाग असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.